नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS-95 पेन्शन वाढीवर सरकारची भूमिका स्पष्ट. 7,500 रुपयांचा प्रस्ताव राज्यसभेत जाहीर. जाणून घ्या हा प्रस्ताव या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण जोपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर मित्रांनो, नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPFO अंतर्गत येणाऱ्या EPS-95 pension धारकांसाठी सध्या चर्चेत असलेल्या पेन्शन वाढीबाबत केंद्र सरकारने आपली भूमिका स्पष्ट केली आहे. सध्या 1000 रुपये असलेली किमान बेसिक पेन्शन थेट 7,500 रुपये करण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारकडे नसल्याचे श्रम रोजगार मंत्रालयाने राज्यसभेत स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे लाखो पेन्शनधारकांच्या अपेक्षांना तात्पुरता धक्का बसलेला आहे. गेल्या अनेक दिवसापासून EPS-95 पेन्शनधारकांकडून किमान पेन्शन वाढवण्यासाठी जोरदार मागणी होत आहे. वाढती महागाई, आरोग्यावरील खर्च आणि दैनंदिन जीवनावश्यक वस्तूच्या किमती लक्षात घेता 1000 रुपयांची मासिक पेन्शन अपुरी असल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. महाराष्ट्रासह देशातील विविध भागातून ही मागणी सातत्याने केंद्र सरकारकडे मांडली जात आहे. या संदर्भात राज्यसभा सदस्य डॉक्टर मेधा विश्राम कुलकर्णी यांनी सरकारकडे थेट प्रश्न उपस्थित केला. महाराष्ट्रातील EPS-95 पेन्शनधारक किमान पेन्शन 7,500 रुपये करण्याची मागणी करत असून सध्याच्या महागाईच्या काळात 1000 रुपयांची पेन्शन अत्यंत कमी असल्याचे त्यांनी सभागृहात नमूद केले. तसेच किमान पेन्शन सुधारण्यासाठी सरकारकडे काही ठोस वेळापत्रक आहे का, असा सवालही त्यांनी केला. या प्रश्नाला उत्तर देताना कामगार व रोजगार राज्यमंत्री सुश्री शोभा करंदलाजे यांनी स्पष्ट केले की कर्मचारी पेन्शन योजना ही सामाजिक सुरक्षेच्या उद्देशाने राबवली जाणारी योजना आहे. या योजनेचा निधी दोन प्रमुख स्रोतांमधून तयार होतो. यामध्ये नियोक्त्याकडून कर्मचाऱ्यांच्या वेतनात 8.33% योगदान दिले जाते, तर केंद्र सरकारकडून दरमहा 15,000 रुपयाच्या वेतनावर 1.16% योगदान दिले जाते. सध्या EPS-95 अंतर्गत किमान 1000 रुपये मासिक पेन्शन दिले जाते. या योजनेच्या निधीचे दरवर्षी मूल्यांकन करणे बंधनकारक असल्याचे त्यांनी सांगितले. या मूल्यांकनामध्ये भविष्यातील पेन्शन देयकांचा खर्च आणि सध्याच्या निधीची आर्थिक स्थिती यांची तुलना केली जाते. कोणत्याही निर्णय घेताना पेन्शन फंडची आर्थिक स्थिरता आणि दीर्घकालीन शाश्वतता लक्षात घेणे आवश्यक असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे सध्या तरी EPS-95 pension थेट 7,500 रुपये करण्याबाबत कोणताही निर्णय झालेला नसला तरी पेन्शनधारकांच्या मागणीकडे सरकारचे लक्ष असल्याचे संकेत या चर्चेतून मिळालेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.